सोलापुरात शाळेच्या बसमधून पडल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू. सोलापुरात शाळेच्या बसमधून पडल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अनुराग तिपन्ना राठोड असं 13 वर्षीय मृत मुलाचं नाव आहे. अनुराग राठोड हा शाळेतून येत असताना बसमधून खाली पडला. त्यानंतर त्याच शाळेच्या बसखाली आल्यानंतर बस डोक्यावर गेल्यानं अनुरागचा जागीच मृत्यू झाला. अनुरागच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. बसमध्ये विद्यार्थी असताना दरवाजा बंद करणं गरजेचं असताना देखील गाडीतील वाहकानं काळजी घेतली नसल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. या प्रकरणी बस चालक, वाहक आणि शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिंदे गटाने केली.
नमस्कार, मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना शिंदे गट. आज बसवेश्वर नगर येथील एखाद्या शाळकरी मुलाचं आज त्याच शाळेच्या श्री संत गाडगेबाबा महाराज कवठे आश्रम प्रशाला या शाळेच्या व्हॅनमधून पडून त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. आज चालत्या धावत्या जर स्कूल व्हॅनमधून मुलाचा पडून त्याच त्या शाळे गाडीच्या चाकाखाली येत असेल तर हा कुठेतरी संशयास्पद आम्हाला वाटतोय. आणि आज 11 वाजता ही घटना घडली, 4-5 वाजून गेले तर शाळा प्रशासनाकडे एकही अधिकारी कर्मचारी आले नाहीत. या गोष्टीचा आम्हाला खंत वाटतं. आज आमच्या सर्व ग्रामस्थांनी आज एक मिळून ठरवलेत की जोपर्यंत एका गरिबाच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आज आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही आणि रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व ग्रामस्थ एकवटून आज रस्ता रोको करणार आहेत. शाळा प्रशासनावरती आमची एकच मागणी आहे, शाळा प्रशासनावरती कारवाई व्हायला पाहिजे. समस्त मुख्याध्यापक, संस्थापक, जे समस्त कर्मचारी, आम्ही त्या व्हॅनबद्दल वारंवार म्हणजे तक्रार करून सहित त्यांनी एकाही गोष्टीची दखल घेतली नाहीत. आम्ही त्या व्हॅनमध्ये सेफ्टी किट बघितले, सेफ्टी किट नाही आहे, फायर ब्रिगेडचे जे आपलं सिलेंडर आहे, सिलेंडर नाही आहे आणि गाडीची आता मुदत संपलेली आहे, स्क्रॅप व्हॅन आहे, आतमध्ये बसाची व्यवस्था नाही, 35 सीटर गाडी आहे, त्याच्यामध्ये 100-100 125-125 विद्यार्थी बसवतात. आम्ही वारंवार तक्रार करूनही शाळा प्रशासनाने या गोष्टी दखल घेतली नाही. आणि आज आम्ही 100% सांगतो की जी घटना घडली त्याला एकमेव आणि एकमेव शाळा आणि संस्थापक जबाबदार आहेत. जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शव ताब्यात घेणार नाही.
मुलाचं नाव काय आणि किती वर्षाचं होतं?
अनुराग तिप्पन्न राठोड, वय 13 वर्ष, सातवीमध्ये शिकत होता. आज त्याच्या वडिलाचं हे ऑपरेशन झाले, तोही बेडरेस्ट आहे. या मुलाची त्यांनी तब्येत बघून आज तोही बेशुद्ध आहे, आवश्यक आहे. त्यांचं हातावरचं पोट आहे, 10 बाय 10 रूमचे घर आहे. या व्यक्तीला, या परिवाराला न्याय मिळवण्यासाठी समस्त ग्रामस्थांनी विचार केलेत की जोपर्यंत मुलाच्या घरच्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शव ताब्यात घेणार नाहीत.
माझं नाव किसन शंकर राठोड, मी माहितीचा पुतण्या आहे, सॉरी काका आहे. आज शाळेहून येताना जो काही ऍक्सिडेंटचा हा प्रकार झालेला आहे त्यातून शाळेतले कोणीही दखल घेण्यासाठी कोणी आले नाहीत किंवा जाब विचारण्यासाठी कोणी आलेले नाहीत. जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत मृतदेह मी या ताब्यात घेणार नाहीये आणि जो काही निर्णय लवकरात निर्णय लागावा.
म्हणजे काय तुमची मागणी काय आहे नेमकं?
कशामुळे
काय व्हावं? शाळा प्रशासनाने काय करावं?
शाळा
येऊन दखल घ्यावी.
शाळा प्रशासनाने येऊन दखल घ्यावी.
हा.
11 वाजेच्या सुमाराची घटना घडलेली आहे. अद्याप कोणीही येऊन काही विचारपूस केली नाहीये.
हा.
तरी त्यांनी येऊन.
कशामुळे घटना घडली, काय घडली ते सविस्तर सांगा.
ठीक आहे, तुम्ही.
Loknayak news.